नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. नागपूरला आणि दंगल हे कानावर पडल्या पडल्या फार काहीतरी वेगळंच वाटतं. नागपूरचा इतिहास दंगलींचा नाही आहे आणि हिंदू मुसलमान तर कधीच नाही, परंतु एकाएक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी दंगली होतात, पोलीस अधिकारी घायल होतात, सिनियर लोक, आणि मग आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू होतात. सत्ता पक्ष म्हणतो विपक्षने केलं आणि विपक्ष म्हणतो सत्ता पक्षाने केलं. विरोधी पक्ष तसाही महाराष्ट्रात फारच कमजोर आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बेचाळीस पंचेचाळीस जागा सुद्धा त्यांना त्यांच्याकडे नाही आणि दोनशे तीस पर्यंत भक्कम बहुमत असलेला सत्ता पक्ष जर असं म्हणत असेल की महाविकास आघाडीने हे दंगल्या घडवल्या तर याच्यासारखं कमजोर सरकार मला तरी दिसत नाही. मग या सरकारने राजीनामा देऊन निघून जायला हवं, कारण जे मुळातच विधानसभेच्या निवडणुकीत पाला पाचोळ्यासारखे उडून गेले अशा विरोधकांमध्ये एवढी ताकद कुठनं आली की ते दंगे करू शकतात. मुळात संभाजीनगर जवळ असलेल्या तीस किलोमीटर दूर असलेल्या औरंगजेबाच्या थडग्यातनं थडगं तोडून टाकायचं आणि ते जिथे औरंगजेबाला पुरण्यात आलं ते उखडून फेकायचं, असा अशी मागणी मागच्या दहा दिवसात एकाएकीवर आली. मुख्यमंत्री स्वतः एका मोठ्या जबाबदार जागी आहेत, ते संविधानाची शपथ घेतात आणि ते म्हणाले की मी सुद्धा औरंग्याची ते कबर तोडण्याच्या साठी तुमच्या सोबत आहेत, परंतु कायद्यानी त्याचं प्रोटेक्शन केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं काँग्रेस सरकारने, त्याच्यावर आपण पहिलेही बोललो, काँग्रेस सरकारने केलं नाही, तो त्यावेळेला झालेला त्या काळी झालेला तो आहे, त्यात किल्ले गडकिल्ले सगळ्या समाध्या त्यात संरक्षित आहेत. आता मुख्यतः हे दुर्भाग्य महाराष्ट्राचं की छत्रपती संभाजी महाराज महाराजांची महानता कळण्यासाठी एका सिनेमावाल्याला एक, एक सिनेमा बनवावा लागतो संभाजी महाराजांना. याच्या अगोदर बीजेपी शिवसेनेचं सरकार होतं, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, पाच वर्ष ते सरकार चाललं, तेव्हा कोणालाही संभाजी महाराजांची हत्या क्रूरपणे करणाऱ्या त्या औरंगजेबाची कबर औरंगाबाद जवळ आहे, म्हणजे संभाजीनगर जवळ आहे, हे कोणालाही तेव्हा माहीत नव्हतं. इतके कच्चे खेळाडू इतिहासातले आपले नेता आहेत.
त्यानंतर अडीच वर्ष एकनाथ शिंदे पासून सगळे लोक मंत्रिमंडळात होते. त्या मंत्रिमंडळात मलिदा खात होते, सत्तेचं सूप म्हणजे सुख उपभोगत होते, सत्तेचं लोणी खात होते अडीच वर्ष. तेव्हाही त्यांना कळलं नाही. आज जे त्वेषाने बोलतात एकनाथ शिंदे, त्यावेळेला त्यांना काय गळा बसला होता का? त्यावेळेलाही त्यांना कळलं नाही उद्धव ठाकरेच्या राज असताना मुख्यमंत्री की हे तोडायला पाहिजे. तेव्हा तोंडातनं ब्र नाही निघाला. बहुतेक त्यांनाही संभाजी महाराज हे माहीतच नसतील. त्यानंतर मग अडीच वर्ष पुन्हा ते मुख्यमंत्री म्हणून आले, तेव्हाही त्यांना संभाजी महाराजांबद्दल माहिती नसावी, कारण तेव्हा माहिती असती ते तेव्हा त्यांनी ती तोडून टाकली असती किंवा कमीत कमी आवाज उठवला असता. गांधी फिल्म आल्यावर गांधी कळावा, छत्रपती शिवाजी महाराजांची पिक्चर आल्यावर, सिनेमा आल्यावर महाराज कळावे आणि संभाजी महाराजांचा छावा आल्यावर संभाजी महाराज कळावे. हे दुर्भाग्य या महाराष्ट्राचं आहे, ज्याला आपण फार सुसंस्कृत राज्य म्हणतो. नागपुरात काय झालं? विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांना संभाजी महाराजांच्या विरुद्ध जी हत्या क्रूरपणे केली, ज्या औरंगजेबाच्या विरुद्ध ते लढलेत, त्या औरंगजेबची कबर तोडण्यासाठी त्यांनी नागपूरमध्ये प्रदर्शन केलं आणि शिवाजीच्या पुतळ्यांसमोर, महाराजांच्या पुतळ्यासमोर ते जाळलं, जे काही जाळायचं होतं ते. तो क्षेत्र मुस्लिम बहुल क्षेत्र पण होतं, तरी पण हा मोर्चा निघणार, त्यांनी पोलिसांची परमिशन घेतली असावी, पोलिसांनी परमिशन दिली असावी. जर दिली नसेल तर या मोर्चा काढणाऱ्यांच्या विरुद्ध सर्वात पहिले कार्यवाही करायला हवी, आणि दिली असेल तर मग पूर्ण पोलीस बळ लावायला पाहिजे होतं, कारण रमजान पण चालू आहे. दुसरी गोष्ट, गणेश पेठ पोलीस स्टेशनमध्ये मुसलमानांनी तक्रार केल्यावर त्या तक्रारीवर का पोलीस डिपार्टमेंट बसून होतं आणि पोलीस काही करत नाही म्हणून तर त्यांनी केलं नाही ना? असे कितीतरी प्रश्न. आज पोलीस जखमी झाले. दंगल ही वाईटच, कोणीही दगडफेक करो, जाळपोळ करो, तोडताड करो, त्या सगळ्यांना सजा झाली पाहिजे, कारण कायद्याचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो या संभाजी महाराज असो, यांनी सगळ्यांनी कायद्याचं राज्यच केलं आणि कायदा तोडणाऱ्यांचे हातपाय तोडले. त्यामुळे कायदा तोडणाऱ्यांचे हातपाय तोडायला हवे, कुठल्याही धर्माचा का असेना.
प्रश्न हा आहे. कुठल्याही म्हणजे औरंगजेबाने क्रूरपणे हत्या केली याचा अर्थ आजच्या मुसलमानांवर तुम्ही सूड उगवणार का? कारण छत्रपती शिवाजी महाराज या छत्रपती संभाजी महाराजांनी मुसलमानांविरुद्ध लढले नाहीत, ते लढले निजामा विरुद्ध, ते लढले आदिलशाही विरुद्ध, ते लढले मोघलांविरुद्ध. छत्रपती शिवाजी महाराजांवर जेव्हा मोघल तुटून पडले तर त्या मुघलांच्या फौजेमध्ये हिंदू जास्त होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये मुसलमान खांद्याला खांदा लावून लढत होते, कारण ती मुघलांच्या विरुद्ध मराठ्यांची लढाई होती, मुसलमानाच्या विरुद्ध हिंदूची नव्हती. छत्रपती संभ- शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज, संभाजी महाराजांचे आजोबा शहाजी महाराज, त्यांचं नावच एका दर्ग्यावर आहे. शाह शरीफ हा अहमदनगरचा दर्गा, जिथे मालोजी भोसले आपल्या पत्नीसोबत जातात आणि नवस बोलतात मुलगा व्हायला हवा. मग त्यांना पहिला मुलगा होतो शहाजी, त्याचं नाव शहाजी, शाह शरीफ त्या शहावरनं शहाजी. दुसरा मुलगा झाला त्याला शरीफजी. ही डीएनए घेऊन भोसले घराणं मराठी साम्राज्याची पाया ठेवतोय. शहाजी महाराजांनी कधी औरंगजेबासोबत तर कधी निजामासोबत तर कधी आदिलशाही सोबत मिळून लढाया लढल्या. एक काळ असा आला होता की त्यांना अक्षरशः जेव्हा मुघलांनी निजामशाही बुडवण्याचा प्रयत्न केला, निजामाला अटक केली, त्यावेळेला त्याचा लहान मुलगा मुर्तजा दहा वर्षाचा, त्याला आपल्या मांडीवर बसवून स्वतःला मुख्यमंत्री, चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्य घोषित करून त्या राज्याचा, निजामशाहीचा, त्यांनी ते राज्य चालवलं. मुघलांच्या झालेल्या तहामुळेच त्यांना दक्षिणमध्ये राहावं लागलं. बँगलोरची त्यांनी कर्नाटकमध्ये जागीर मिळवली. पुणे सुपे परगणा हा त्यांच्या वडिलांपासून चालत आलेला वारसा आहे. त्यामुळे आजच्या राजकारण्यांचं हे काम छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा इतिहास, खरा इतिहास जनतेला सांगणं जरुरी आहे की त्यांच्या नावावर हिंदू मुसलमान करून आपल्या पोळ्या भाजण्याचं काम चालू करावं, हे फार महत्वाचं आहे.
आजच आजच्या दिवशी सांगतो तुम्हाला, नागपूर जिल्ह्यात चना पाच हजार एकशे रुपये क्विंटलने विकला, एक्कावनशे रुपये क्विंटलने. हमी भाव सात हजार आहे. शेतकऱ्यांना आपण हमी भाव देऊ शकत नाही. एका शिक्षकाने आत्महत्या केली कारण अठरा वर्षापासून त्याला पगार नव्हता. एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, तो पारितोषिक विजेता शेतकरी होता, पण शेतात पाणी आणू शकणार नाही, फस पूर्ण वावर सुकून गेलं, त्यांनी आत्महत्या केली. तिकडे कोण लक्ष देणार? आणि हे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदना एक छोटा प्रश्न आहे. तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल प्रेम आहे, शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे, बिलकुल असायलाच हवं आणि त्यासाठी तुम्हाला सॅल्यूट. पण जेव्हा एक नालायक प्रशांत कोरडकर छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या घालतो तेव्हा मग तुम्ही शपट घालून का फिरता? तेव्हा तुमचं तुमच्या अंगातलं ते सळसळणारे रक्त कुठे जातं? ते पाणी कसं होतं? का फक्त कोणीतरी सांगवता धनी पाहिजे, बोलवता धनी, त्यांनी सांगितल्यावरच मग तुमच्यात स्फुरण चढतं. प्रशांत पुरोहित खासदार आहे तो भाजपाचा, त्याला लाज वाटायला पाहिजे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना तो त्या मोदींसोबत करतो. नखाच्या तरी सर येते का कोणाला? कुठलाही नेता वर्तमान राजकारणात पूर्ण जगात कुठलाही असा नेता आहे का ज्याची नखाची सर छत्रपती शिवाजी महाराजांना येते? छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त ना फक्त याच्यासाठी नको की ते गोरिला वॉरफेअर होते, त्यांनी एक हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हिंदू राष्ट्र नाही हिंदवी स्वराज्य. पण कित्येक विदेशातल्या विश्वविद्यालयांमध्ये ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ छत्रपती शिवाजी महाराज याच्यावर शिकवलं जातं. त्यांच्यासारखा प्रशासनिक कार्यभार अजूनही उदाहरण सापडत नाही चालवण्याचा. आपल्या नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव घेतात त्याची लायकी नाही, ते नाव घेऊन अपमानच करतात. तो राणे तिथनं ओरडतो कोकणामधनं, हे करून टाकेल. अरे तुझे वडील होते ना मुख्यमंत्री, का नाही केलं? तुझे वडील मुख्यमंत्री असताना ते का शेपूट घालून फिरत होते? मग मग त्यांनीच काढायची होती त्याच वेळेला कबर, त्यांनीच मस्जिदी ध्वस्त करायला पाहिजे होत्या. पण त्यावेळेला ते लोणी खाण्यात मग्न होते सत्तेचं.
आदरणीय महाराज साताऱ्यांचे उदयराजे भोसले त्यांनी जरा स्वतःचा इतिहास एक वेळा नीट पाहावा. औरंग्याची कबर काढणं न काढणं हे सरकारच्या हाती आहे. डबल इंजिनचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीसांनी जर मनावर घेतलं तर ते दिल्लीत जाऊन एका दिवसात, आपण एका दिवसात तुमच्याकडे मेजॉरिटी नसताना सुद्धा तुम्ही तीनशे सत्तर थर्टी फाईव्ह ए केलं, कितीतरी कायदे पास केले तुम्ही, हेही करू शकता. एक अमेंडमेंट छोटी, आर्किओलॉजिकल सर्कल सर्वे ऑफ इंडियामध्ये एक छोटी अमेंडमेंट की औरंगजेबची कबर त्याच्यातनं हटवावी, काम संपलं. पण त्यानंतर महाराष्ट्राचे प्रश्न सुटेल का? ज्या मराठवाड्यात ती कबर आहे त्या मराठवाड्यात पाणी मिळेल का? तिथे निर्लज्ज पालकमंत्री म्हणतात की पाण्यामुळे फार त्रास होतो, आमच्याकडे आत्महत्या वाढतात. अरे क्या, इतके वर्ष तू चार टर्म तुम्ही एम एल ए होते ना औरंगाबादवरनं, तुम्ही सत्तेत होते, तुमची सत्ता होती इतके वर्ष, तुम्ही पाणी आणू शकले नाही. आता म्हणतात पाण्याचा प्रश्न आहे. प्रश्न सगळे सांगतात, त्याचं उत्तर कोण देणार? देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राला एक थोर सांस्कृतिक परंपरा आहे. त्यांच्या स्वतःच्या फडणवीस घराण्याला एक परंपरा आहे. त्यांचे वडील, त्यांची आई, कमीत कमी तो वारसा जपवावा. आणि या हुल्लडगिरी करणाऱ्यांना कुठल्या का धर्माचे असो ना, त्यांना सजा द्यावी. नागपूर हे फार शांत शांत शहर. नागपूरला सूर्य तळपतो, भयानक गरमी. नागपूरचं जेवण फार तिखट, सावजी फार तिखट, पण लोक फार प्रेमळ, मनात न ठेवतात जे आहे ते बोलणारे. त्या नागपूरला जेव्हा दंगा होतो तेव्हा कुठेतरी आपल्याला स्वतःला जखम झाल्यासारखं वाटतं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.